नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये N M M S परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा जो आपला टॉपिक आहे पेशी व पेशी अंगिके, यामध्ये बघा मित्रांनो आपल्याला P Y Q म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन, जे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले गेलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचा या ठिकाणी आपल्याला सराव करायचा. चला तर बघा मुलांनो, तुमच्या स्क्रीनवरती पहिला प्रश्न आहे बघा, प्रकाश संश्लेषणाची अचूक प्रक्रिया ओळखा. Identify the correct process for photosynthesis. तर बघा या ठिकाणी तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत, त्या चार, चार पर्यायांपैकी कोणतं करेक्ट ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं. तर बघा मुलांनो, प्रकाश संश्लेषणामध्ये कार्बन डायऑक्साईड आणि पाणी यांचा वापर करून वनस्पती अन्न तयार करत असतात आणि त्याच्यासाठी सनलाईट म्हणजे प्रकाश आणि हरितद्रव्य यांच्या सहाय्याने ते अन्न तयार करतात. म्हणजे त्याचं करेक्ट ऑप्शन जे आहे ते ऑप्शन कोणतं आहे बाळांनो, या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, six C O two six H two O C six H twelve O six six O two. ठीक आहे, लक्षात आलं. पहिल्या प्रश्नाचं अचूक उत्तर काय, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, यानंतरचा दुसरा क्वेश्चन बघा मुलांनो, खालील उदाहरण कोणत्या क्रियेचे आहे. यामध्ये उदाहरण दिले, फळांच्या फोडी साखरेच्या घट्ट पाकात टाकल्यास फोडीतील पाणी पाकात जाऊन थोड्या वेळाने त्या आकसतात. तर बघा यामध्ये चार ऑप्शन या ठिकाणी दिले मुलांनो आपल्याला, विसरण क्रिया, समपरासारी द्रावणातील क्रिया, अवपरासारी द्रावणातील क्रिया आणि अतिपरासारी द्रावणातील क्रिया, ऑस्मॉसिस इन हायपरटोनिक सोल्युशन. तर ज्यावेळेस आपण फळांच्या फोडी साखरेच्या घट्ट पाकात टाकू त्यावेळेस सेलमधलं पाणी हे बाजूच्या माध्यमामध्ये जातं आणि ते फोडी ज्या आहेत स्ट्रिक होतात म्हणजे आकसतात, म्हणजेच ऑस्मॉसिस इन हायपरटोनिक सोल्युशन. याचं करेक्ट ऑप्शन काय बाळांनो, करेक्ट ऑप्शन आहे पर्याय क्रमांक चार, अतिप अतिपरासरी द्रावणातील क्रिया. लक्षात. यानंतरचा थर्ड क्वेश्चन आहे बाळांनो, बघा या ठिकाणी आपल्याला कोणता आहे, खालीलपैकी कोणत्या अभ्यासासाठी सॅन्टियागो काजल या शास्त्रज्ञाबरोबर कॅमिलिओ गॉल्गी यांना एकोणीसशे सहा मध्ये नोबेल पारितोषिक मिळाले? तर याचं करेक्ट ऑप्शन आहे मुलांनो चेतासंस्थेची रचना, structure of what, structure of nervous system, structure of nervous system.
आलं लक्षात? यानंतरचा पुढचा क्वेश्चन आहे मुलांनो, बघा या ठिकाणी, पेशीतील गुणसूत्रांवरील कोणत्या कार्यात्मक घटकाद्वारे अनुवंशिक गुणांचे संक्रमण पुढील पिढीकडे केले जाते? याचं काय उत्तर आहे मुलांनो करेक्ट? तर जीन, पर्याय क्रमांक तीन. बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन दिलेला आहे. पर्याय क्रमांक तीन जनुक म्हणजे जीन या ठिकाणी याचं करेक्ट ऑप्शन, करेक्ट उत्तर आहे. ठीक आहे बाळांनो. यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, पुढीलपैकी कोणते पेशी अंगक फक्त वनस्पती पेशीमध्येच असते? खूप सोपा प्रश्न आहे बघा मुलांनो. गॉल्जी पिंड, हरितलवक, तंतुकणिका, रिक्तिका. याचं योग्य उत्तर काय बाळांनो? खूप सोपं आहे, ते म्हणजे कोणतं? हरितलवक. कोणतं आहे बाळांनो? हरितलवक. इतर सर्व प्राणी पेशींमध्ये त्या ठिकाणी आढळून येतात. ऑप्शन क्रमांक दोन, इतर सर्व प्राणी पेशीमध्ये आढळून येतात, हरितलवक फक्त वनस्पती पेशीमध्येच आढळून येतं. ठीक आहे बाळांनो. यानंतरचा पुढचा क्वेश्चन आहे प्रश्न क्रमांक सहावा, पुढील आकृतीतील वैज्ञानिक उपकरण कोणते? खूप सोपं आहे, कोणतं आहे बाळांनो सांगा बरं? तर यामध्ये संयुक्त सूक्ष्मदर्शक. करेक्ट ऑप्शन काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन. ठीक आहे, संयुक्त कंपाऊंड मायक्रोस्कोप. यानंतरचा पुढचा प्रश्न बघा मुलांनो, पुढीलपैकी अयोग्य विधान ओळखा. Find out false statement from given below. तर यामध्ये चार पर्याय त्या ठिकाणी दिलेले आहेत मुलांनो, त्यापैकी अयोग्य विधान ओळखायचं आहे आपल्याला. बघा, तंतुकणिका ए टी पी ऊर्जा समृद्ध संयुग तयार करतात, अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन आहे रिक्तिका पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित ठेवतात, vacuoles regulate the osmotic pressure of the cell, हे सुद्धा करेक्ट आहे. त्याच्यानंतर ऑप्शन थर्ड, अवर्ण लवकांमुळे फुले फळे यांना रंग प्राप्त होतो. आता पुढचे एक ऑप्शन चार आहे बघा बाळांनो, हरित लवके सौर ऊर्जे शोषून तिचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर करतात, हे सुद्धा करेक्ट ऑप्शन आहे. म्हणजेच चुकीचं पर्याय कोणता आहे अयोग्य, तो म्हणजे अ अवर्ण लवकांमुळे फुले फळे यांना रंग प्राप्त होतो, बरोबर आहे. अयोग्य विधान कोणता आहे? ऑप्शन क्रमांक तीन. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा बाळांनो, कोणत्या रंगद्रव्यांमुळे वनस्पतींच्या भागांना पिवळा रंग प्राप्त होतो? कोणत्या पिगमेंटमुळे? तर झॅन्थोफिल. काय याचं करेक्ट ऑप्शन? झॅन्थोफिल. झॅन्थोफिलमुळे काय होतं की वनस्पतींच्या भागांना पिवळा रंग प्राप्त होतो. ठीक आहे, हरितद्रव्यांमुळे या ठिकाणी हिरवा रंग प्राप्त होतो. त्याच्यानंतर कॅरोटीनमुळे लाल रंग प्राप्त होतो. ठीक आहे, लक्षात. आणि अँथोसायनिन सायनिन जे आहे यामुळे जांभळा किंवा निळा रंग त्या ठिकाणी प्राप्त होत असतो. हे सुद्धा लक्षात ठेवा मुलांनो. या ठिकाणी परीक्षेमध्ये आता यावर शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. हे जे चार ऑप्शन आहेत या चारही ऑप्शनवर त्या ठिकाणी प्रश्न विचारला जातो बाळांनो. यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील कार्य करणारे पेशी अंगक ओळखा. पेशीवर हल्ला करणाऱ्या जीवाणू व विषाणूंचा नाश करणे, त्यानंतर जीर्ण व कमजोर पेशी अंगके बाहेर टाकणे, जुन्या व खराब पेशींचे पचन करणे. तर हे जे तीनही कार्य आहेत ते खालीलपैकी कोणत्या पेशी अंगकाचे आहे? पहा मुलांनो, पर्याय दिलेले आहेत गॉल्गी काय, आंतरद्रव्य जालिका, तंतुकणिका, लयकारिका. करेक्ट ऑप्शन काय बाळांनो? याचं करेक्ट उत्तर काय आहे? तर करेक्ट उत्तर आहे लयकारिका, ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा मुलांनो, वनस्पतींच्या अवयवांना रंग प्राप्त करून देणारे अंगक कोणता आहे? खूप सोपा आहे बघा. काय याचं आन्सर? तर लवके, प्लास्टिड्समुळे त्या ठिकाणी वनस्पतींच्या अवयवांना रंग प्राप्त होतो. ठीक आहे, यानंतर डॅश डॅश हे पेशीतील स्रावी अंगक आहे. गॉल्गी संकुल, लयकारिका, केंद्रक, पेशीभित्तिका. बघा मुलांनो, काय याचं करेक्ट ऑप्शन? तर गॉल्गी संकुल. काय याचं करेक्ट ऑप्शन? गॉल्गी संकुल. ठीक आहे बाळांनो, यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, गुणसूत्रातील कार्यात्मक घटकांना डॅश डॅश म्हणतात. Functional segment on the chromosomes are called as gene. काय म्हणतात त्याला? जीन म्हटलं जातं. ठीक आहे बाळांनो, पुढचा प्रश्न बघा, प्राणीपेशीला डॅश डॅश नसते. प्राणीपेशीला काय नसते? पेशी भित्तिका. काय नसते? पेशी भित्तिका नसते. ठीक आहे, यानंतरचा पुढचा क्वेश्चन आहे बघा बाळांनो, डॅश डॅश ही पेशी ऊर्जा वापरून चालणारी क्रिया आहे. बघा डॅश डॅश ही काय म्हणले बघा बाळांनो, डॅश डॅश ही पेशी ऊर्जा वापरून चालणारी क्रिया आहे. बघा चार ऑप्शन त्या ठिकाणी दिलेले आहेत. यामधलं बघा पेशी ऊर्जा वापरून चालणारी क्रिया म्हणजे कोणती आहे? तर पेशीय भक्षण म्हणजे एंडोसायटोसिस, पेशी उत्सर्जन, एंडो एंडोसायटोसिस एंडोसायटोसिस हे पेशी ऊर्जा वापरून चालणारी क्रिया आहे. दोन क्रिया आहेत त्याच्यामध्ये, एंडोसायटोसिस आणि एक्झोसायटोसिस. आणि विसरण आणि प्रसारण हे पेशीतील ऊर्जा न वापरता चालणाऱ्या क्रिया आहे. ठीक आहे बाळांनो, यानंतरचा पुढचा क्वेश्चन बघा, प्रथिनांचे वहन डॅश डॅश पेशी केंद्रकामार्फत होते. प्रथिनांचे वहन बघा चार ऑप्शन दिलेले आहेत. प्रथिनांचे वहन केंद्रक, हरितद्रव्य, अंतर्द्रव्य जालिका, लयकारिका. तर याचं करेक्ट ऑप्शन काय बाळांनो बघा, केंद्रक, त्याच्यानंतर हरितद्रव्य, अंतर्द्रव्य जालिका आणि लयकारिका. करेक्ट ऑप्शन आहे त्याचं अंतर्द्रव्य जालिका, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. हे प्रथिनांचे वहन करतं. लयकारिकाला आपण suicide bag of the cell म्हटलं जातं. हरितद्रव्य हे प्रकाश संश्लेषणामध्ये त्याचं काम काय आहे. ठीक आहे, यानंतरचा पुढचा क्वेश्चन बघा मुलांनो, गटात न बसणारा शब्द ओळखा. केंद्रक, तंतुकणिका, लवके, अंतर्द्रव्य जालिका. काय बाळांनो करेक्ट उत्तर? तर याचं करेक्ट उत्तर आहे प्लास्टिड. काय आहे करेक्ट उत्तर? प्लास्टिड, लवके. इतर सर्व प्राणी पेशीमध्ये आढळून येतात, प्लास्टिड फक्त वनस्पती पेशीमध्ये आढळून येतात. यानंतरचा पुढचा क्वेश्चन बघा मुलांनो, आधी केंद्रकी पेशींमध्ये गुणसूत्रांची संख्या डॅश डॅश असते. किती असते आधी केंद्रकी पेशीमध्ये? Only one. प्रोकॅरियोटिक सेलमध्ये गुणसूत्रांची संख्या फक्त एक असते. पुढचा प्रश्न बघा मुलांनो, अठरावा क्वेश्चन या ठिकाणी आहे. डॅश डॅश या डॅश डॅश हे आधिकेंद्रकी पेशीचे उदाहरण आहे. तर या ठिकाणी प्रोकॅरियोटिक सेलचं काय उदाहरण आहे? तर जीवाणू. जीवाणू हे एक्झाम्पल ऑफ प्रोकॅरियोटिक सेल. ठीक आहे, यानंतरचा पुढचा क्वेश्चन बघा मुलांनो, डॅश डॅशला ए टी पी तयार करताना तयार करण्याचा कारखाना म्हणतात. खूप सोपा आहे. कोणता आहे? तंतुकणिका. कोणता आहे? तंतुकणिका. पेशीचे ऊर्जा केंद्र म्हणून देखील याला ओळखलं जातं. ठीक आहे, यानंतरचा पुढचा क्वेश्चन आहे बघा बाळांनो, पेशीतील घटक द्रव्यांचे साठवण करणारे पेशी अंगक डॅश डॅश आहे. काय सांगितलं? पेशीतील घटक द्रव्यांचे साठवण करणारे पेशी अंगक. चार पर्याय त्या ठिकाणी दिलेले आहेत, हरितद्रव्य, रिक्तिका, लयकारिका, केंद्रक. तर याचं करेक्ट ऑप्शन काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन, रिक्तिका. काय बाळांनो याचं करेक्ट ऑप्शन? रिक्तिका. हे काय करतात? पेशीतील घटक द्रव्यांचे साठवण करत असतात. ठीक आहे, यानंतरचा पुढचा क्वेश्चन बघा मुलांनो, गाजराला लाल रंग डॅश डॅश रंगद्रव्यामुळे प्राप्त होतो. कशामुळे होतो बाळांनो? आत्ताच आपण पाहिलं होतं कॅरोटीनमुळे. ठीक आहे, यानंतरचा पुढचा क्वेश्चन बघा बाळांनो, डॅश डॅश हे पेशी अंगक परासरणीय दाब नियंत्रित करते. बघा Dash dash maintains the osmotic pressure of the cell. आत्ताच आपण पाहिलं होतं व्हॅक्युओल. करेक्ट ऑप्शन काय याचं? व्हॅक्युओल. करेक्ट ऑप्शन काय आहे? व्हॅक्युओल. ठीक आहे. यानंतरचा पुढचा क्वेश्चन बघा मुलांनो, लोह रक्तकणिकेमध्ये डॅश डॅश नसतात. Dash dash is absent in R B C. तर बघा आर बी सी यामध्ये तंतुकणिका या ठिकाणी नसतात. काय नसतात? तंतुकणिका, मायटोकॉन्ड्रियॉन. लोह रक्तकणिकेमध्ये तंतुकणिका नसतात. Mitochondria is absent in R B C. ठीक आहे. यानंतरचा पुढचा क्वेश्चन बघा बाळांनो कोणता आहे? तर डॅश डॅशला आत्मघातकी पिशव्या म्हटलं जातं. Dash dash is called as suicide bag of the cell. The correct answer is lysosome, option number one. ठीक आहे बाळांनो. यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, निवडक्षम पारपटल या गुणधर्मामुळे डॅश डॅश सारखे पदार्थ पेशी बाहेर पडतात. बघा, due to selectively permeable membrane property dash dash exits the cell. What is the correct answer? Carbon dioxide. ठीक आहे. यानंतर पुढचा क्वेश्चन बघा मुलांनो, रिक्तिकेचे पटल डॅश डॅश पदरी असते. रिक्तिका हे सिंगल स्ट्रक्चर आहे. ठीक आहे. रिक्तिका कसं आहे? सिंगल मेम्ब्रेनस, ऑप्शन क्रमांक एक. ठीक आहे. यानंतरचा पुढचा क्वेश्चन बघा मुलांनो, दृश्य केंद्रकी पेशीचा आकार डॅश डॅश मायक्रोमीटर इतका असतो. युकॅरियोटिक सेलचा आकार पाच ते शंभर micrometer, five to five to hundred micrometer इतका असतो दृश्य केंद्रकी पेशीचा. ठीक आहे. यानंतर पुढे बघा बाळांनो, टोमॅटोचा रंग डॅश डॅशमुळे लाल असतो. Lycopene. Correct option is lycopene. लायकोपिनमुळे टोमॅटोचा रंग हा लाल असतो. यानंतरचा एकोणतीसावा क्वेश्चन आहे बघा बाळांनो, कॅमिलिओ गॉल्गी या शास्त्रज्ञाला डॅश डॅश साली नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. तर त्याचं करेक्ट ऑप्शन आहे एकोणीसशे सहा साली त्या ठिकाणी त्यांना नोबेल पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि या आपल्या सिरीजमधला शेवटचा जो क्वेश्चन आहे, तिसावा क्वेश्चन जो आहे तो बघा कोणता आहे, खालीलपैकी कोणती पेशी अंगके फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शी खाली दिसू शकतात. बघा काय त्याचं करेक्ट ऑप्शन बघा, तर या ठिकाणी अंतर्द्रव्य जालिका हे इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप शिवाय आपल्याला दिस इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचा वापर करून दिसतात. ठीक आहे, तर याचा करेक्ट ऑप्शन काय आहे? अंतर्द्रव्य जालिका, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. पहा मुलांनो, या ठिकाणी आपण पेशी व पेशी अंगके या पाठावरती पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन आणि त्याचबरोबर संभाव्य क्वेश्चन या ठिकाणी पाहिलेले आहेत. ठीक आहे, काही जर अडचण असेल तर त्या ठिकाणी तुम्ही कॉमेंटमध्ये त्या ठिकाणी सांगू शकता. ठीक आहे, समजलं सर्वांना मूल सर्वांना? Okay, thank you.